जाऊन बसा. अय पोराला खांद्या घेऊन उभं राहिलेले का हसताय राव तुम्ही? आता तुमचं झालं, त्या पोराला परत कोणाला तोंडावर बघायचं? या ना इकडे गॅलरीत या.
ओ इथली खाली चला हो. समालोचकच्या स्टेजवरली खाली चला बाकीचे.
हानू ड्रायव्हर मोरगावकर बैजाची, त्याबद्दल कुमारी ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर. सर्जा आणि बादलची सुंदर अशी गाडी पळती, आप्पा ड्रायव्हरनं पळवली.
गाडी क्रमांक 26 चा निकाल आहे.
500चा इनाम आहे.
26 चा निकाल तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री रामेश्वर वसना भलमा ग्रुप कडवळे सचिनदादा जगताप सासवड या गाडी.
सुंदर अशी गाडी पळवली छोट्या ड्रायव्हरने छोट्या साठी पात्र.
आणि या ठिकाणी सकाळपासून ते मध्यंतर
देवाभाऊ केसरी सण 2025. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत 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 झाली.
पाड्याला होता मल्हार आणि आर्याला होता तुफान. गाडी क्रमांक 27 चा निकाल तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी नाचा प्रसन्न मोहितचे तुम्हा सुजगाव या गाडीचा एक नंबर आला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसला दिलीप ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. सुजगावकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पळाला बडे बाबा.